ज्या पद्धतीने निवडणुका जवळजवळ येत आहेत त्याच प्रकारे महायुतीमधली धुसफूस बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांचा गट तर दुसरीकडे अजित पवार आणि शिंदे यांच्या गटामध्ये चाललेले वादविवाद निवडणुकीच्या नुसार हे अतिशय एक धोकादायक महायुतीसाठी आहे. मात्र शिंदे सरकारने एक निर्णय घेण्याच्या तयारीत असलेली भूमिका ही इतर आमदारांना पटलेली नाही. यात जवळपास 25 आमदार असे आहेत की ते राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. नक्की बातमी काय आहे जाणून घेऊयात. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. महायुती सरकार स्थापन झाले, Uddhav Thackeray यांना पाय उतार व्हावे लागले. ही खंत महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला आहेच. त्यातच आता मराठा समाज हा एक आक्रमक भूमिकेत आहे. मराठा समाजामुळे जवळपास महायुतीला धक्के बसले लोकसभेच्या निवडणुकीत. एकीकडे छगन भुजबळ असतील, दुसरीकडे अजित पवार गट हा भाजपला नकोय, पण मजबुरीने सोबत ठेवावं लागेल. ज्या पद्धतीने सोबत ठेवण्याचा फायद्याचा विचार केला होता तो तोट्यातच गेलेला आहे आणि आता जवळपास महायुतीमध्ये धुसफूस सुरू आहे. शिंदे सरकारने मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटता सुटत नाही, तोच आता महायुतीमध्ये धनगर समाजाला STमध्ये आरक्षण देण्याचा एक समिती स्थापन केलेली आहे आणि त्याच्या विरोधात जाऊन भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाण्याची भूमिका थेट आदिवासी समाजाच्या 25 आमदारांनी घेतलेली आहे. जर आम्हाला ही वेळ आली तर आम्ही कायदा हातात घेऊ आणि सरकारही पाडू अशी भूमिका घेतलेली आहे. या ठिकाणी धनगर नेते गोपीचंद पडळकर यांच्यानुसार या ठिकाणी हा GR निघण्याच्या तयारीत आहे. मात्र याच्या विरोधात नरहरी झिरवळ यांनी प्रखर भूमिका घेतलेली आहे. महायुती सरकारला एकीकडे मराठा आरक्षण पेलत नाही, त्यातच आता धनगर आणि आदिवासी यांच्यामधला वाद हा महायुतीतला डोकेदुखी ठरू शकतो. त्यामुळे हा निर्णय घेणे आणि त्याचबरोबर ती सरकार पडणे अशी गोष्ट होऊ शकते. जवळपास 25 आमदार सोडत आहेत. धन्यवाद.